Yavatmal जिल्हा काँग्रेस नेते देवानंद पवार यांना पक्षात बंडानंतर आता स्वतःला काँग्रेसमधून बाहेर पडावे लागत आहेत. काँग्रेसचे माजी संघटन व प्रशासन सरचिटणीस असलेले देवानंद पवार यांनी पदाचा राजीनामा देण्याची घोषणापत्र परिषदेतून केली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे यांना पवार यांनी राजीनामा आणि पत्र पाठविलं आहे. यात काँग्रेस नेते राहुल गांधी हे सामाजिक न्यायाच्या गोष्टी करीत असताना देखील राज्यात त्यांच्या विचारांना काँग्रेस नेते काहीच किंमत देत नसल्याचे त्यांनी सांगितले. महत्त्वाचे म्हणजे काही काळापासून देवानंद पवार हे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे खासमखास मानले जायचे. महाविकास आघाडी सत्तेत असताना त्यांच्या मुंबईत बस्तान असायचा. मात्र आर्थिक आणि कुटील कारस्थाने पाहता त्यांचा मुंबईतून पटोले गटातून पत्ता कट झाल्याची राजकीय चर्चा होती. त्यानंतर त्यांना वाशिम येथील पक्षाची तिकीटसुद्धा नाकारण्यात आली. सोबतच जिल्ह्यातील काही प्रस्थापित काँग्रेस नेत्यांसोबत त्यांची राजकीय प्रतिस्पर्धा होती. या दरम्यान यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसमध्ये आपले वजन काहीच वाढत नसल्याचे पवार यांनी ओळखले. काही दिवसापूर्वी काँग्रेसमध्ये वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते अशी दुफळी निर्माण झाली. या बंडात पवार हे समोरासमोर होते. मात्र आता त्यांना पक्ष सोडण्याचा निर्णय घ्यावा लागला आहे. मंगळवारी त्यांनी काँग्रेस पक्षात आपल्या प्राथमिक सदस्यपदाचा आणि अखिल कमिटीच्या प्रतिनिधी पदाचा राजीनामा राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे व प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना पाठविला आहे. बंजारा समाजाला एकाही ठिकाणी उमेदवारी दिली गेली नाही. काँग्रेस मागासवर्गीय व बहुजनांच्या सामाजिक न्यायाच्या गोष्टी करते, पण प्रत्यक्षात बहुजनांच्या नेतृत्वाची संधी न देता त्यांचे नेतृत्वच दडपून टाकायचे हा हुकुमशाही प्रकार काँग्रेसमध्ये राज्यात सुरू असल्याची माहितीवजा आरोप देवानंद पवार यांनी मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेतून केला आहे. मात्र पक्षाचा राजीनामा देताना त्यांना आपल्या समाजाचा आणि बहुजनांचा जो हवाला कार्ड खेळत काँग्रेस नेत्यांवर जे आरोप केले आहेत त्यावर कोणत्याही नेत्याने सध्या प्रतिक्रिया दिलेली नसल्याचे दिसून येत आहे. यावेळी दिलेली प्रतिक्रिया.
दिवसापूर्वी आम्ही दुसऱ्या फळीतील सर्व प्रमुख लोकांनी एक यवतमाळ येथे बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये आम्ही हे आव्हान केलं होतं पार्टीला की पक्षाला जर खऱ्या अर्थानं पुढे न्यायचं असेल तर नव्या उमेदीच्या कर्तबगार लोकांनाही आपण संधी दिली पाहिजे. सामाजिक न्यायाची भूमिका ही तालुक्यापासून तर राष्ट्रापर्यंत आपण प्रभावीपणे निभावली पाहिजे आणि सर्वांना आपण सामाजिक तत्वावर न्याय दिला पाहिजे, ही भूमिका आम्ही सांगितली होती. आमच्या भूमिकेला आम्हाला वाटलं की प्रांत अध्यक्षांनी गांभीर्यानं घेतलं असेल, त्यांनी निरीक्षक पाठवला या ठिकाणी, निरीक्षक येऊन गेले. पण जी काँग्रेसची नेहमीची रीत राहिलेली आहे की निरीक्षक पाठवून शांत करणे आणि नंतर काहीच न करणे, तर एखाद्याच्या मनामध्ये जर खदखद असेल, एखादा विषय घेऊन जर आम्ही कुठंतरी भूमिका मांडत असेल आणि कुटुंबामध्ये जर त्याची वार्ता होत असेल आणि त्याला जर न्याय मिळत नसेल तर त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहत नाही. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. आणि म्हणून आम्हाला अपेक्षा होती की नेतृत्व आम्हाला बोलावेल, कुठंतरी त्याच्यामध्ये समन्वय घडवून आणेल, मार्ग काढेल, पण असं काही जाणवलं नाही. उलट या लोकांनी जाणीवपूर्वक दुसऱ्या फळीतले लोक सर्व पदांपासून कसे दूर राहतील, यांना सर्व महत्त्वाच्या मुवमेंटमधून कसं दूर ठेवता येईल याची रणनीती सातत्यानं आखल्या जात आहे आणि त्याला प्रदेशच फुलं समर्थन आहे. एकीकडे काँग्रेसला चारीकडून वणवा लागलेला आहे. आज सर्व पक्ष प्रत्येक जिल्ह्यातून रसातळाला चाललेला आहे. प्रत्येक जिल्ह्यात काँग्रेसचे मोठ्या प्रमाणात महत्त्वाचे नेते पक्ष सोडून जात आहे, पण पक्षश्रेष्ठीला राज्यातल्या किंवा राष्ट्रीय स्तरावरच्या नेत्यांना कधीही असं वाटत नाही की या लोकांना आपण थांबवलं पाहिजे आणि त्यांच्या काय भूमिका आहे त्या समजून त्यांना आपण न्यायिक भूमिकेच्या दृष्टीनं पुढे नेता येईल का यासाठी प्रयत्न करण्याची त्यांची मानसिकता दिसत नाही.